नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या फोटोतील मुलीप्रमाणे अभ्यास करायचा कंटाळा येतो ना पुस्तकाच्या बर्डनखाली, परंतु आता आकारिक मूल्यमापन चाचणी परीक्षा 2026 क्रमांक 2 इयत्ता सातवी विषय मराठी आत्ता सुरू होत आहे. यासाठी सर्वात जास्तीत जास्त अगदी तुम्हाला कशा पद्धतीने अभ्यास केला जातो, किती गुणांची परीक्षा असते, यामध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात, यासाठी जास्तीत जास्त सराव करण्यासाठी आपण काही प्रश्नांचा सराव घेणार आहोत. यासाठी सर्वप्रथम पहिला प्रश्न क्रमांक आहे तुमचा हजेरी क्रमांक, तुकडी, शिक्षकांची स्वाक्षरी, एकूण गुण 20, शाळेचं नाव, केंद्र क्रमांक सर्व लिहिल्यानंतर प्रश्न पहिला विचारला जातो, पुढील इंग्रजी शब्दांना मराठी शब्द लिहा. हॉस्पिटलला मराठीमध्ये काय आहे? दवाखाना. ऑफिस म्हणजे कार्यालय. कॅन्सर म्हणजे कर्करोग. हे 2 गुणांसाठी आहेत. त्यानंतर ब समानार्थी शब्द लिहा. पाऊस, पाणी, पर्जन्य, रात्र, निशा, सूर्य, भास्कर, रवी, शशी अशी नावं आहेत त्याला समानार्थी. विरोधी शब्द लिहा. साम्य, असाम्य किंवा वेगळेपण, सुरुवात, शेवट, सधन, असधन. त्यानंतर तक्ता पूर्ण करा. अशा प्रकारचा जर प्रश्न आला तुम्हाला, पुल्लिंग, स्त्रीलिंग, तरुण, तरुणी, मोर, मोर, जावई, जावईच येईल, चिमुकला, चिमुकली याप्रमाणे. प्रश्न क्रमांक 2, खालील वाक्यातील उद्देश व विधेयक भाग लिहा. उद्देश आणि विधेयक काय आहे ते. साने गुरुजी मुलांना गोष्टी सांगत होते. उद्देश आहे गोष्टी सांगणे. पंडित नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. पहिले पंतप्रधान. त्यानंतर पुढील उभयान्वयी व अव्ययांचा वाक्यात उपयोग करायचा आहे. आणि आणि परंतु हे दोन शब्द आपल्या वाक्यामध्ये वापर करायचा आहे. यासाठी कुठलीही वाक्य तयार करू शकता तुम्ही मनाने. यामध्ये कोणतेही वाक्य तुम्ही वापरा, जसं की मी आणि माझा मित्र किंवा मी आणि माझी मैत्रीण, आम्ही शाळेमध्ये एकत्र जातो. जे काही वाक्य असेल ते वापरू शकतो आपण. किंवा परंतुला आहे, मी काल शाळेमध्ये गेले परंतु मला वेळ माहिती नव्हती, अशा प्रकारे. पुढील वाक्यात योग्य केवल प्रयोगी केवल शब्दार्थ लिहा. खालील प्रश्नांची योग्य उत्तरे लिहा. अनामवीर कोणाला म्हटले आहे? पॅसेजमध्ये पाहून उत्तर लिहायचे आहे. जल प्रदूषण म्हणजे काय आणि कुटुंबातील सदस्यांची सुधीरचे अभिनंदन का केले कुटुंबातील सदस्यांनी? तर अशा प्रकारचे प्रश्न असतात. तर अशाच नवनवीन प्रश्नांना उत्तर देण्यासाठी तुम्हाला खाली दिलेल्या ओळी आहेत, त्या ओळीवर तुम्हाला उत्तर लिहिणं अपेक्षित आहे. अतिशय सोपा पेपर असतो, घाबरून जाण्याचं कारण नाही आहे. हाच प्रश्न परीक्षेला येणार आहे असं नाही. अशा प्रकारचे वेगवेगळे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जातात. यासाठी तुमचा अधिकाधिक सराव असणं फार गरजेचं आहे. म्हणून सर्व मुलांना येणाऱ्या आकारिक मूल्यमापन चाचणी परीक्षेसाठी सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
पुढील ब प्रश्न पाहणार आहोत आपण. पुढील वाक्यामधून त्या व्यक्तीचा विसरणारा किंवा दिसणारा गुण लिहा. कोणता गुण दिसत आहे तो आपल्याला लिहायचा आहे. पहिला प्रश्न विचारलेला आहे 2 गुणांसाठी, लेखिका झोपडपट्टीतील शाळकरी मुलामध्ये वह्या वाटत. यामध्ये चांगला गुण कुठला आहे तुम्हाला दिसतो आहे की एक लेखिका खूप चांगलं समाजकार्य करते, गरजू मुलांना वह्या वाटते, समाजकार्य म्हटलं जातं याला. हा समाजकार्याचा गुण खूप चांगला आहे. दुसरं आहे त्या अनाथ मुलीकडे बघून मला वाईट वाटलं. हा एक भावनिक आणि इमोशनल, आपण काय बोलतो, भावनिकतेचा हा गुणधर्म आहे किंवा चांगला गुण आहे. इतरांप्रती आपल्याला सहानुभूती वाटते किंवा माणुसकीचं दर्शन असतं, तेही लिहू शकता माणुसकी म्हणून. मॅडम, माझ्यापेक्षा गरीब लोकांना तुमच्या मदतीची गरज जास्त आहे. ज्या व्यक्तीला वही दिली ती सांगते, मॅडम माझ्यापेक्षा गरजू व्यक्तींना द्या, म्हणजे हा खूप चांगला गुण आहे स्वधर्माचा. तर अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब, लाईक, शेअर करत जरूर करा आणि हा व्हिडिओ मित्रमैत्रिणीपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद. भेटूया.